खायला अगदी सुरेख लागणारा, मस्त दिसायला टॅम्पटिंग आणि अगदी गार झाल्यावर मऊसूत राहणारा असा pineapple sheeraची रेसिपी आज आपण केलेली आहे. बघू शकता किती मऊसूत झालेला आहे. अगदी कमी सामानामध्ये, घरच्या घरी असणाऱ्या सामानामध्ये आपण हे पटकन, तुमच्या घरी जर गेस्ट आले असेल किंवा तुम्हाला कुठे काही प्रसादीची वाटप करायचं असेल तर तुम्ही हा पटकन हा pineapple sheera करू शकता. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनल Suvarn swaddमध्ये. बघू शकता एक वाटी आपण एकदम झिरो साईजचा रवा घेतलेला आहे. अगदी बारीक रवाचा वापर करायचा आहे. इथे बघू शकता साखर घेतलेली आपण. साखरेचा वापर तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, जास्ती करू शकता, कमी करू शकता. आता इथे बघू शकता तूप घेतले मी अर्धे वाटी, तर घट्टसर तूप आपण अर्धे वाटी घेतलेला आहे. इथे पायनॅपल इसेन्सचा वापर केलेला आहे मी, ते इथे थोडासा ऑरेंज कलर घेतलेला आहे. आणि इथे बघू शकता आपण टुटी फ्रुटीचा वापर केलेला आहे. आता ह्याच्या ठिकाणी तुम्ही टुटी फ्रुटीच्या ऐवजी तुम्ही ड्रायफ्रुट्स वापरले तरीही चालतील. तर करूया रेसिपीला सुरुवात. तर सर्वप्रथम आपण कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण तुपाचा वापर न करता छानपैकी आपण रव्याला मस्तपैकी पाच मिनटं असं मग मस्तपैकी हलवून घेणार आहोत. बघू शकता बारीक गॅस करायचा आहे, मोठा करायचा नाही आहे. तर असं हलवलं की काय होतं, सा आपल्याला तुपाचा वापर कमी लागतो. तर बघू शकता आपण साखर घातलेली आहे, त्याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर करून घेणार, पाणी पाण्याचा वापर करणार आहोत. आणि छानपैकी साखरला आणि पाण्याला आपण छानपैकी उकळून घ्यायचं आहे. पूर्णपणे उकळलं पाहिजे. तर बघू शकता चार वाटी आपण पाणी घातलेलं आहे, अगदी इनफ होतं एका वाटीसाठी. ते बघू शकता. आणि ह्याच्यामध्येच आपल्याला कलर ॲड करून घ्यायचा आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलरचा वापर करायचा करायचा आहे. ऑरेंज कलर किंवा येलो कलर तुमच्या आवडीनुसार फूड कलरचा वापर करायचा आहे. आता इथे बघू शकता आपण इसेन्स घालणार आहोत. तर हे बघू शकता आता हा रवा आपला ना छानपैकी भाजत आलेला आहे. आता ह्याच्या ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, आता ह्या ह्या वेळेला आपल्याला ह्याच्यामध्ये छानपैकी तूप घालून घ्यायचं आहे. आता तुपाचा वापर आपल्याला ना तीन टप्प्यात करायचा आहे. आधी थोडं तूप घालायचं, त्याच्यानंतर थोड्या वेळाने थोडं तूप घालायचं आणि त्याच्यानंतर जेव्हा तुमचा शिरा पूर्णपणे तयार होतो तेव्हा आपल्याला तुपाचा वापर तुपाचा वापर करायचा आहे बाकी. आणि तेव्हा नाही जर केला तरीही चालतं, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापर तुम्ही करू शकता. ते बघू शकता मी थोडं तूप आता घातले, जरा थोडा रवा भाजल्यानंतर, कारण कसं होतं भाजल्यानंतर थोडा तुपाचा वापर आपल्याला कमी केला कमी लागतो, तूप कमी लागतं आपल्याला, ठीक आहे ना. ते बघू शकता आणखी थोडं घातला तर छानपैकी आपला रवा भाजत आला की आपल्याला उकळायला पाणी ठेवलेलं नाही ते आपण ह्याच्यामध्ये घालून घ्या. आता बघा बारीक गॅस केलेला आहे मी. आता बघू शकता हे इसेन्स बघू शकता, मगाशी तुम्हाला pineapple इसेन्स मी दाखवत होते. तर बरोबर एक चमचा आपल्याला इसेन्स घालायचा आहे. मी आणखी थोडा नंतर घातलेला आहे, म्हणजे फुल्ल गच्च भरून आपल्याला एक चमचा इसेन्सचा वापर करायचा आहे. आता तुम्ही पाण्यातही टाकू शकता किंवा पाण्यात टाकायचं विसरला तर तुम्ही वरूनही नंतर टाकू शकता, पण गच्च भरून टाकायचं आहे. आता काय काय वेळेला काय होतं, इसेन्सचं जी तीव्रता असते ना ती वापरून वापरून कमी होते, म्हणून कधी तुम्हाला कधी वापरताना फ्रेश इसेन्स वापरायचा आहे. आता आपण बाहेरसुद्धा बघू शकता थोडंसं मीठ घातलेलं आहे मी. बाहेर जेव्हा आपण आचारी बघतो ना ते ते लोक फ्रेश पायनॅपल इसेन्स वापरतात, ठीक आहे ना. मग आपण फ्रेश इसेन्स इसेन्स वापरला की तुम्हाला रिझल्ट आणखीन छान आणि टेस्ट आणखीन छान भेटते. तर बघू शकता थोडंसं आपल्याला रव्याला छान बबल्स यायला लागलेत, बघू शकता छानपैकी शॅलो हो रहा आहे आणि बदामी कलरचा आपला हा रवा भाजून झालेला आहे.
आता हे बघू शकता छानपैकी रव्याला बबल्स यायला लागले. आता त्याच्यामध्ये आपण जे मगाशी उकळून ठेवलेलं पाणी आहे ना त्या त्याच्यामध्ये आपण थोड्या वेळाने ॲड करणार. आता बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला आणखी एकदा दाखवते मी डीपमध्ये. ते बघू शकता किती छानपैकी आपला हा बदामी कलरचा रवा भाजला. आता मी ना पायनॅपल जे फ्रेश मिळतात ना मार्केटमध्ये ते पण मी घालून रवा करून शिरा करून बघितलं, पण त्याला ती टेस्ट येत नाही. तुम्ही पायनॅपल कितीही वापरा, तुम्ही प त्या पायनॅपलच्या टेस्ट अशी येत नाही जी इसेन्सला येते, ठीक आहे ना. आता बघू शकता पाणी असं उकळून घ्यायचं आहे, दाखवलं तुम्हाला डिटेलमध्ये पूर्ण दाखवलेलं आहे, बघू शकता. आणि बारीक गॅस केला किंवा बंद केला तरीही चालतो बरं का, आणि हळूहळू करा, अंगावर येईल एकदम. तर अशा प्रकारे आपण थोडं थोडं करत आपण पाणी घातलेलं आहे, बघू शकता पूर्ण पाणी घालायचं आहे आणि ह्याला छानपैकी आपल्याला हे बघू शकता. आता बा मी गॅस फास्ट केला आहे, ठीक आहे. आधी बंद केला तरी चालतो, तुमच्या अंगावर उडू नये, किंवा बारीक केला तरीही चालतो. मी बारीक केला होता आणि आता मी ह्याला परत पुन्हा बारीक करते, फास्ट केलं आता पुन्हा बारीक करते. अगदी जेणेकरून काय होतं ते एकदम शेवटपर्यंत गार जरी झाला ना तर तुमचा हा शिरा मऊसूत लागतो. आता ह्याला पूर्णपणे झाकून ठेवायचा आहे, पूर्ण पाणी पूर्णपणे पाणी ऑब्झर्व होईपर्यंत किंवा रवा आपला पूर्ण पाणी पिईपर्यंत. हे बघू शकता आता किती छान असा आपला हा शिरा झालेला आहे, बघू शकता पायनॅपल शिरा. कसं होतं पाण्याचा वापर परफेक्ट केला की नाही तुमचा शेवटपर्यंत हा अगदी खाताना मऊ राहतो. आता बघू शकता हे तूप आपलं राहिलेलं तूप आहे ना हे तुम्ही ह्याच्यामध्ये घालून घ्या. आता मी थोडं ठेवले, ते बघू शकता. आणखी थोड्या वेळाने पुन्हा हे आपण तूप घालून घेणार आहोत. आणखी एकदा दोन ते तीन सेकंद आपण ह्याला ठेवायचं आणि पुन्हा हा पुन्हा आपण आपण हे तूप आणखी एकदा ह्याच्यामध्ये ॲड करायचं. तर बघू शकता आता पुन्हा आपण पाच दोन ते तीन सेकंद ह्याला झाकून ठेवायचं ठेवायचं आहे, ठीक आहे ना. ते बघू शकता. तर पायनॅपल आपण फ्रेश वापरायचा नाही आहे, तर आपण आपलं ताजं वापरायचं नाही आहे, म्हणजे मार्केटमध्ये मिळतं ते आपण इसेन्सच वापरायचं आहे. तर बघू शकता टुटी फ्रुटी घातले मी. ज्या कसं होतं काय काय वेळेला आपला प्रसादी द्यायला लागते बाहेर, किंवा देवळात आपण प्रसाद देतो किंवा कुठे लंगर असेल तिथे आपण प्रसाद देतो. तर काय होतं त्यावेळेला आपल्याला काय प्रसाद द्यावा, झटपट काय होतं आणि कमी वेळेत काय कुठला आणि छान लागणारा असा कुठला प्रसाद आपण करू शकतो कॉ जास्त क्वांटिटीमध्ये. तर हा पायनॅपल शिरा अगदी तुम्ही झटपट आणि पटपट करू शकता, कमी वेळेत होतो आणि परफेक्ट प्रमाण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता बघू शकता किती सुंदर झालेला आहे, सुरेख झालेला आहे आपला हा पायनॅपल शिरा, बघू शकता. आता ह्याला पुन्हा मी थोडा वेळ झाकून ठेवलेला आहे, बघू शकता. आणि आणि पूर्णपणे ह्याला वाफलून घेतलेला आहे आपण. आता बघू शकता पुन्हा काढलं मी, ते बघू शकता हे छानपैकी आपल्याला हे आपला तूप सोडलेलं आहे शिरा, म्हणजे आपला परफेक्ट झाला. जेव्हा तूप सोडायला सुरू करतो ना तेव्हा तुमचा हा पायनॅपल शिरा परफेक्ट तयार होतो. आता त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरा किंवा टुटी फ्रुटी वापरा, पण टुटी फ्रुटी वापरून मी कमीत कमी स्वस्तात मस्त तुम्हाला हा शिरा दाखवलेला आहे. किंवा टुटी फ्रुटी वापरले की नाही तरीसुद्धा शिरा छानच लागतो. आता हे बघू शकता पूर्णपणे आपल्याला हे तूप सोडलेलं आहे. आता ह्याला आपण सर्व करून घेणार. तर अशा प्रकारे सुंदर प्रकारे हा पायनॅपल शिरा खायलाही अप्रतिम लागतो, अगदी मऊसूद राहतो.
आणि तुम्हाला शेवट पण मऊ ठेवायचा असेल ना तर ह्याला झाकून ठेवायचा आणि अधेमध्ये थोडंसं हलवत राहायचं, म्हणजे कसं होतं पूर्णपणे शिरा हा मऊ राहतो. ते बघू शकता आपला हा आता आपण सर्व करून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे सुंदर छान आपला हा पायनॅपल झटपट होणारा शिरा तयार झालेला आहे. अगदी कमी वेळेत झटपट तुम्ही करू शकता आणि एका थोड्या प्रमाणात मी दाखवले जेणेकरून तुम्ही घरात ट्राय करून करू शकता. हे बघू शकता जेव्हा आपण चमच्याने घालतो ना तेव्हा अगदी सहज पडतो, म्हणजे याच्यावर तुम्ही ओळखू शकता किती प मऊ मऊ आणि एकदम छान असा शिरा आपला तयार झालेला आहे. पायनॅपल शिरा, हलवा म्हणा, शिरा म्हणा, ठीक आहे. आता हे बघू शकता सर्व करते. तर अशा प्रकारे सुंदर तुम्ही कमी कमी प्र क्वांटिटीमध्ये आधी करून बघा, आवडायला तर मग तुम्ही कुठल्याही कार्यक्रमाला किंवा झटपट आपण करू शकतो. तसं असं भेटणार आहोत मग नवीन नवीन रेसिपीमध्ये. तो पण बाय, स्वस्त राहा, मस्त राहा.